तुकोबाराय सांगतात, आपला श्रीमंती बघत नाही, आपलं रूप बघत नाही, आपली जात बघत नाही. देव काय करतो? देव सोयरा सोयराहून काय करतो? कोणाकोणाचा भाव अंतरंग बघितला, बहिरंग बघितले नाही. काही लोकांना बहिरंग चांगलं वाटतंय पण अंतरंग कळत नाही. काही लोकांचं अंतर चांगलं आहे पण बहिरंग चांगलं नाही. नारळ वरून चांगलं आहे का मधून चांगलं आहे? हा, तुकोबाराय गाथ्यात लिहिलेत बरं का. आणि कठीण नारळाचे अंग, बाहेर भीतरी चांगलं, वरून कठीण आहे, केसाळ आहे, पण मधी कसा आहे, नंबर एक आहे चांगलं खायला. त्याप्रमाणे आता वरचं काही गोष्टी वंगळे आहेत, कोणते कोणते आहेत? वरी काटे फणस फळा, आत रसाचा आगळा. फणस नावाचा एक फळावर एक काटे दिसतात, पण मधी कसं आहे, नुसतं रस भरलेला आहे. काही काही बरं का फळं वरून चांगले आहेत, मधून चांगले नाहीत. काही त्या ठिकाणी मधून चांगले आहेत, काही वरून चांगले नाहीत. कडू इंद्रावण बघितले हो का कधी? आता आम्ही कुणबी माणसावर सगळे बघितलेच असेल, काय वाटतं वरून कसं दिसतंय, सफरचंदालाही त्यानं मागे टाकते महाराज बघायला. बघणाऱ्याला वाटतंय आता खावाच असं वाटतंय, पण मध्ये कसं आहे काळ भोर. तसं या ठिकाणी वरे काही काही लोक चांगले दिसतात पण मधून लय वंगळ हो. हो, मधला हामा तुम्हाला कळला पण देवाला कळल्याशिवाय राहिना हो. म्हणून परमार्थ करीत असताना बहिरंग बरं का अंतरंग बरं, त्याच्यातल्या दोन गोष्टी सांगत असताना सांगितले काही गोष्टी बहिरंग असलेल्या अंतरंग असलेल्या या दोन्हीतला जर विचार केला गेला, एक एक्सरा असा आहे. एक्सरा म्हणजे कळते ना, कळते सगळ्याला. आता काही तेवढे येडे नाही राहिले लोक. हा, फोटो काढायचा एक कॅमेरा, जे बाहेरचं काढताय ते मधलं काढणार आणि मधलं काढताय ते बाहेरलं काढणार, होय का नाही? एक श्रीमंत माणूस डॉक्टर पशी गेला आणि म्हणायला सुरुवात केला, महाराज मी लई दिवस झाले बिमार झालो हो, मला काही समजतच नाही काय झालंय का नाही बघा. त्यानं म्हणला तुमचा एक्सरा काढावा लागेल. एक्सरा म्हणजे काय मला कळणार म्हणला त्यानं, फोटो हो म्हणला त्यानं. फोटो म्हणजे असतो. यानं काय म्हणायला सुरुवात केला, माझ्या लहानपणापासून ते म्हातारपणापासून म्हणजे काय तर हजार फोटोचा अल्बम भरले म्हणला त्यानं. कोण्या वहीचं देऊ सांगा. डॉक्टर म्हणजे रोग जर दूर करायचा असेल तर सगळे फोटो बंद ठेवावं लागतंय आणि मधला कॅमेरा काढावा लागतं. तसं आपणाला देवाशी जर नातं जोडायचं असेल तर वरचे सगळे नाते तोडावं लागतं, देवाशी नातं जोडावं लागतं. म्हणून आमच्या तुकोबारायानं सांगितलं, देवाशी नातं कोण जोडलं? बहिरंग न बघताना या जगामध्ये भिल्ल जातीची भिल्लनी, काय तिचं चांगलं होतं शरीर. होय, विचार जर केला गेला का आता जात चांगली होती का, तिचं रूप चांगलं होतं का, ते राहायला चांगली होती का, बघायला चांगली होती, या सगळ्या गोष्टीचा विचार केला असताना भगवान तिचा भाव पाहून तिनं कोण्या देवाकरता गेली नाही, पण तिच्याकरता डोंगरामध्ये अनवाणी पायानं काटे काटे वन काटे म्हणता म्हणता गेला. ऐका महिमा आवडीची गोरे खाय भिल्लटीची. काय त्या भिल्लणीचा भाव असेल. एका ठिकाणी सांगितलंय बरं का, हे भिल्लणीने आपला भाव प्रगट असताना केले की जगाचा प्रभू माझ्या घरला येणार आहे, माझी कुटी आज पवित्र करणार आहे, असं त्या ठिकाणी कोण म्हणत होतो? होय,
जब मेरे राम जी के आवन होगा, जब मेरे राम जी के आवन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, जब मेरे राम
जब मेरे रामजी का आवन होगा. मातंग ऋषीने सांगितले होते, येईल तुला राम भेट देईल, काळजी करू नको वा. कोण्या रामानं कोणत्या रामानं येईल त्या ठिकाणी जगाचा आत्मा राम असलेला प्रभू रामचंद्र तुझ्या पर्णकुटीमध्ये येईल, काळजी करू नको जा. तुका म्हणे खरे झाले का बोले संतांच्या भावदर्दी अंतकरणामध्ये हजारो वर्षाला काय ना माझा प्रभू येणार आहे म्हणे. प्रत्येक ठिकाणी आपल्या पदरानं वा पदरानं काय ते वाट झाडीत होती. कोण्या का वाटा नाही ना माझा प्रभू त्याच्या पायाला काटे रोजू नये, खडे टोचू नये म्हणून फुलं टाकत होती. आणि दररोज बर का वाट पाहे वाहे निधळी ठेवू नये, डोळ्यामध्ये तेल घालून प्रभूची वाट बघत होती. संसाराचा त्याग, राजाची मुलगी होती, कमी नाही म्हणा, राजघराण्यातली पोरगी होती, म्हणजे राजाची मुलगी होती. ज्यावेळेस तिनं भगवंताच्या ठिकाणी भाव अंतःकरणामध्ये पकडला तर तिच्याकरता देव रानामध्ये गेला म्हणून. म्हणून तिचा बहिरंग बघितला, तिची जात बघितला नाही, तिचे बोरे खाल्ले ना काय. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचं, फक्त देवाला प्रेमानं तुम्ही उष्टे बोर द्यावं, खाईल त्याला गोड.
थोर प्रेमाचा भुकेला. थोर प्रेमाचा भुकेला.
कोण प्रेमाचा आपे गोसाल आपे गोसाल आपे गोसाल. कोण प्रेमाचा भुकेला हाती गोसाल, हाती गोसाल.
कोण प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, देव आपल्या फक्त प्रेमाची वाट बघतो. प्रेमानं तुम्ही एक फूल अर्पण करा, एक फूल तुम्ही साधं पाणी अर्पण करा हो, ते देवाला अर्पण होते. दोन बोट वातीचा दिवा देवाला अर्पण करा हो. भगवंतांना आभार मानलेले आहे बरं का. मानी भक्ताचे उपकार पुण्या म्हणी. म्हणून तुम्हाला सांगतो, सत्य सांगालो, माझ्या अंतकरणात नाही तुकोबाराय जे शब्द सांगितले ते तुमच्यापर्यंत मी पोहोचा करायचा प्रयत्न करतो. तुमच्या घरचं पंचपक्वानाचं सवळ्याचं स्वयंपाक बघणार नाही, परंतु तुमचा भाव बघून तुमच्या कन्या मात्र खाईल बरं. काय तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीची. विदूर जातीचा आणि त्याची जी असणारी पत्नी भावनेने व्याकुळ झाली. महाराज म्हटली आहे विदुराला, का हो आमच्या घरला भगवान येतील का? हो, विदुरानं म्हणायला सुरुवात केली, येईल की, आपण प्रार्थना करून बघू, येईल की. दुर्योधनाचा पंचपक्वानाचा छप्पन भोग स्वयंपाक केलेला सोडला महाराज. पण विदुराच्या घरला हाक मारून सांगितलं, कोणीतरी आपली वाट बघत आहे, पण घरी काही नव्हतं खायला. हो, काय केली होती तिनं? कन्या शिजवली ती कन्या. एकाची घाट्या टोके, एका पिके उपचार, एवढा मोठा वैभव केलेला दुर्योधनाचा त्याग केला, पण त्या ठिकाणी विदुराच्या घरच्या कन्या खाल्लं महाराज. कन्या तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे, पोर प्रेमाचा भुकेला हाती दुष्काळ. दिमाकानं जाऊ नका, दिमाकानं येऊ नका. भावनेनं देवाला एक उदबत्तीची काडी लावल्या तरी पुरे, हात जोडल्या तरी पुरे. आमचे गुंडा महाराज चांदेगावकर सांगायचे कधी कधी बरं का, पावे तुळशी दळ पाणी जोडा हात, म्हणावे पतीत देवा माझं कोणी नाही बरं. फक्त सगळे जरी असले, पोटचे आहेत पाटचे आहेत सगळे, पण देवापुढे काय म्हणायचं, देवा माझं कोणी नाही बरं, एवढं म्हणलं तरी पुरे. मग कोणी नाही म्हणलं तर मग सगळे मरून जातात काही म्हणतात लोक. हो, म्हणून थोडे भीत्यात बरं का, भिवू नका, काळजी करू नका. हे कोणी नाही, हे कसे नाते आहेत ना मसनवाट्यापर्यंतचे आहेत. देवा पुढे गेल्यानंतर तुझ्याशिवाय मला कोणी नाही रे, तू माझा सखा आहेस, तू माझा पाठीराखा आहेस, तू माझा राम आहेस. म्हणून या ठिकाणी.
असे दर्शन ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली.